झी-मराठी वाहिनीवरील मालिकांना नेहमीच प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत असतो. मालिका विश्वातील ट्विस्ट अँड टर्न्समुळे प्रेक्षकांची उत्सुकता कायम वाढत असते. पुढे नेमकं काय होणार आणि कोणता नवीन ट्विस्ट येणार असे प्रश्न प्रेक्षकांच्या मनात सतत निर्माण होताना दिसतात. सध्या झी-मराठी वाहिनीवरील पारू ही मालिका प्रेक्षकांच्या विशेष चर्चेत आहे. मालिकेतील आदित्य पारूची ही जोडी प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. तर आता या मालिकेतील कथानक एका महत्त्वाच्या वळणावर आलंय. मालिकेत आदित्य आणि पारू यांच्या लग्नाचं गुपित अखेर अहिल्यादेवी समोर आलंय. ही बातमी ऐकताच अहिल्यादेवीचा राग अनावर होतो आणि आदित्य पारूला ती घराबाहेर काढते, ज्यामुळे आदित्य आणि पारू यांच्या नव्या संसाराची सुरुवात करण्याचा निर्णय घेतात. दरम्यान झी-मराठी वाहिनीने सोशल मीडियावर एक नवीन प्रोमो शेअर केलाय. त्यात आदित्य पारू नव्या संसाराची सुरुवात करताना दिसतात. पण या दरम्यान पारू नवीन सुरुवात करण्यावर आदित्यला नकार देते आणि म्हणते, देवी आईंनी आपल्या नात्याचा स्वीकार केलेला नाही. जोपर्यंत त्या आपल्या नात्याचा स्वीकार करत नाही तोपर्यंत आपण नवरा बायको म्हणून पुढे जायला नको. यावर आदित्यही तिच्या निर्णयाला होकार देताना दिसतो. तर पुढे अहिल्यादेवीच्या रागामुळे त्या आदित्यकडून दिलेली सर्व काही अधिकारही हिसकावून घेतात, ज्यामुळे आदित्य फारच दुखावलेला असतो. तर आता प्रश्न असा आहे की अहिल्यादेवी आदित्य पारूच्या लग्नाचा स्वीकार करतील का, आणि जर स्वीकार केला नाही तर आदित्य पारू त्यांचा संसार सुरू करतील का? यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेट्ससाठी इट्स मज्जा मराठी या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.